तरीही गेल्या वर्षी या कलवटमुळे इथे पाणी पूर्ण गावात घुसलेला होता आणि मी आयुक्ताला पहिलं सांगितलेलं होतं, यावर्षी त्याच्या पलीकडेही पुढे जाऊन, इथून जा इथे कसं आहे, महापालिकेचं कसं आहे, रोगापेक्षा भयंकर इलाज. असं गेल्या 4-5 वर्षामध्ये या रस्त्यावर कमरभर पाणी व्हायला लागलाय, जो यावर्षी पूर्ण गळाभर होणार आहे. त्याचं कारण आहे हे कंपाऊंड. आता ही कोणत्या तरी गावकऱ्याची जमीन होती, त्याला खोटं नाटं आमिष दाखवून त्याच्याकडून ही जमीन घेतली, इथे कंपाऊंड मारले. त्या कंपाऊंड मध्ये आता इथे काहीतरी इलिगल ऍक्टिव्हिटी चालू आहे इंडस्ट्रीयल. त्याच्या पुढचा प्लॉट पण तसाच आहे. त्याच्या पुढच्या प्लॉटमध्ये कोणी भरणी करून सगळं मनमानी करून सगळं तिथे कोण भाड्याने देते, लग्न सराईत चालू आहे. हे जे चालू आहे याच्यामुळे आमच्या गावाचा विनाश चालू आहे. पावसाळ्यात या प्लॉटमुळे आता हे कंपाऊंड घातलेलं आहे, याच्यामुळे इथे आपल्या याच्यापर्यंत पाणी येणार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. असं असताना वसईतील गासगाव हा संपूर्ण पाण्याखाली जाणार आहे असा अंदाज ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांनी वर्तवलेला आहे. त्याचा मागचा नेमका काय कारण आहे? तर Vasai Virar शहर महानगरपालिका ज्या वेळेला नाळ्याचं काम करते त्यावेळेला स्थानिक गावकऱ्यांना विश्वासात न घेता हे काम करते. आपण जर पाहिलं तर वसई सनसिटी घास रोड जो आहे तिकडचा जो होल्डिंग पॉइंट आहे हा पण आता कुठेतरी पाण्याखाली जाणार आहे आणि तो जो पाणी आहे तो कुठेतरी गास गावात येणार आहे. आणि हा जो नाळा आहे या ठिकाणी आपण जर पाहतोय तर हा नाळा बांधल्यामुळे, हा रस्ता बांधल्यामुळे कुठेतरी हा जो पाणी आहे तो संपूर्ण गास गावामध्ये येणार आहे. जाणून घेऊ आपल्यासोबत ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस आहेत. जिमीजी, काय विषय आहे नेमका, कशा प्रकारे पाणी आता गास गावामध्ये येणार आहे?
नमस्कार. पहिलं तुम्ही या बाबीला वाचा फोडण्यासाठी आमच्याकडे आलेले आहात, त्यामुळे तुमचं मी धन्यवाद देतो. आणि इथे पाणी जमणारी अंदाज नाही, हा वस्तुस्थिती आहे. आज या महापालिकेने आमच्या गावामध्ये सगळी बसबसपुरी करून टाकलेली आहे. हा जो ज्याच्यावर आता कलवटवर आपण उभा आहोत याला 65 लाख रुपये गेल्या वर्षी खर्च केलेला होता. मी आयुक्तांना ते बंद केलेलं होतं. हा जो नाला बांधलेला आहे हा गटर आहे. 500 घरांचं पाणी काढण्यासाठी ते गटर होतं. याला काय तर 1.25 करोडचं टेंडर, हे 60 लाखाचं टेंडर, म्हणजे 2-3 करोड रुपये असेच इथे संपवलेले आहेत. तरीही गेल्या वर्षी या कलवटमुळे इथे पाणी पूर्ण गावात घुसलेला होता आणि मी आयुक्ताला पहिलं सांगितलेलं होतं, यावर्षी त्याच्या पलीकडेही पुढे जाऊन, इथून जा इथे कसं आहे, महापालिकेचं कसं आहे, रोगापेक्षा भयंकर इलाज अशी महापालिकेची वाचा झालेली आहे. जो नवा आमच्या गातचा जो शिवार आहे मोठा असा, त्याच्यातून जो पाणी येतो, निर्मळ तलाव आहे, तो पाणी जायचा मार्ग तिथून होता, त्या भागातून होता. पण तिथे गावकऱ्यांनी घरं बांधल्यामुळे आणि काही लोकांनी एन्क्रोचमेंट केल्यामुळे तो पाणी आता हा जे खाली शेत आहे तिथून ह्या या साईडला यायला लागला. मी होली क्रॉसचा स्टुडंट आहे. 91 पासून मी या रोडने सायकल घेऊन जात होतो, कधीच इथे पाणी जमलेला नव्हता. पण गेल्या 4-5 वर्षामध्ये या रस्त्यावर कमरभर पाणी व्हायला लागलं आहे, जो यावर्षी पूर्ण गळाभर होणार आहे. त्याचं कारण आहे हे कंपाऊंड. आता ही कोणत्या तरी गावकऱ्याची जमीन होती, त्याला खोटं नाटं आमिष दाखवून त्याच्याकडून ही जमीन घेतली, इथे कंपाऊंड मारले. या कंपाऊंडमध्ये आता इथे काहीतरी इलिगल ॲक्टिव्हिटी चालू आहे इंडस्ट्रीयल. त्याच्या पुढचा प्लॉट पण तसाच आहे. त्याच्या पुढच्या प्लॉटमध्ये कोणी भरणी करून सगळं मनमानी करून सगळं तिथे कोण भाड्याने देते, लग्न सराईत चालू आहे. हे जे चालू आहे याच्यामुळे आमच्या गावाचा विनाश चालू आहे. पावसाळ्यात ह्या प्लॉटमुळे आता हे कंपाऊंड घातलेलं आहे, याच्यामुळे इथे आपल्या याच्यापर्यंत पाणी येणार आहे, गळ्यापर्यंत पाणी येणार आहे. याचं कारण असं आहे की एकदा ते तलाव भरले, पाणी पूर्ण 3 गावचा पाणी येतो. तो तलाव अख्खा इथून आपण बघितलं असेल गेल्या वर्षी, इथून बस पण बंद होतात, पूर्ण जोरामध्ये फ्लोमध्ये तो पाणी जातो. एक तर हे उंच केल्यामुळे इथे पाणी अडला आणि तो गावामध्ये मागे व्हायला लागला. प्लस तो आता गात चोळणा रोड उठवला, तो उठल्यामुळे तो पाणी सगळा मागे येणार आणि इथून जाणारा पाणी या आता कंपाऊंडने रोखलेला आहे. आता माझं कोणाचं जमीन विकण्याला विरोध नाही, पण ही जमीन विकताना त्यांनी एनी ॲक्टिव्हिटी केली आहे का? तहसीलदार प्रांतांनी कलेक्टरनी पाहिली आहे का? ही शेत जमीन आहे, याचं याने तहसीलदार कलेक्टरनी केलं आहे का? मग याला महापालिकेने परमिशन दिले आहे का? आज ही इलिगल ॲक्टिव्हिटी झालेली आहे, याच्यामुळे पूर्ण गासगाव भरणार आहे. आज सकाळी जेव्हा मी हे पाहिलं तेव्हा मी इकडल्या का कोरे मॅडम कोण आहेत उपायुक्त, त्यांना फोन केला, ते बोलतात फोटो पाठवा. आता माझ्यासारख्या माणसाला फोटो पाठवा सांगतात, तर त्यांना कामाला कशाला ठेवलेलं आहे? आणि तसं पण आमचं गाव महापालिकेतून सुटलेलं आहे, मग हे काय गाव पाण्याने भरण्यासाठी हे सगळं काम चालू केलेलं आहे का? आता मी फोटो पाठवल्यानंतर मॅडम म्हणतात जिमी साहेब ते तर प्रायव्हेट जमीन आहे. मी म्हटलं त्याला परमिशन घेतली आहे का, याने आहे का? तिथं शेत जमीन आहे आणि ती कमर्शियल ॲक्टिव्हिटी यूज होते आहे. म्हणजे त्या बाजूला आमचा तो टाकीपाडा केलेला आहे, त्या जमिनी मोस्टली मुस्लिमांच्या होत्या, त्यामुळे आमचं तिथे कंट्रोल राहिलेलं नाही, रोड पण नाही आहे घासमध्ये यायला नालासोपाऱ्यात. आता ह्या बाजूला ह्या ॲक्टिव्हिटी चाललेला आहे. एखाद्याने घर बांधलं तर मी समजू शकतो, पण हे गावामध्ये काय कमर्शियल ॲक्टिव्हिटी चाललेल्या आहेत? इथे उद्या कोण कामगार आहेत ते चोऱ्या करून गेल्या, हे सगळं कोण करणार आहे? म्हणजे कोणाचा वाली राहिलेला नाहीये.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये गासगाव हा पाण्याखाली जाणार आहे. असं असताना ही चूक नेमकी कोणाची आहे? Vasai Virar शहर महानगरपालिका अनधिकृत बांधकामांना संरक्षण देते, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी वसईतील जनतेला आता त्रास व्हायला सुरुवात झाली. असं असताना Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त याच्यावरती काय कारवाई करतील हे पाहण्यासारखं ठरेल. Top 10 Maharashtra news, Vasai.